चक्रधर स्वामी की जय. महानुभाव शिदोरी आश्रमाच्या वतीने स्मरण महात्म्य हा स्मरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे संयोजक तथा प्रेरक परमपूजनीय, परम आदरणीय, श्रद्धेय श्री विराममुनी बाबा अंकुळनेरकर, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संतगण, ताप तपस्विनी माता भगिनी आणि उपस्थित सर्व धर्मप्रिय बंधू आणि भगिनी, आपण स्मरण महात्म्यावर प्रवचन करत आहोत. आज प्रवचनाचा तिसरा दिवस आहे. काल प्रवचन चालू असताना.